पहा, आज आपण त्रिकोणांची संख्या हा घटक पाहणार आहोत. तर आपल्याला स्पर्धा परीक्षेला या घटकावर आधारित प्रश्न असतो, लक्षात आलं? तर पहा, तुम्हाला या ठिकाणी किती त्रिकोण दिसतात?
एक.
एक दिसतो. या ठिकाणी दोन दिसते, बरोबर ना?
दोन.
म्हणजे लगेच आपण जसं दिसतंय तसंच लगेच सांगतो. पण आता या ठिकाणी किती त्रिकोण आहेत? आता या ठिकाणी किती दिसतात तुम्हाला?
चार.
चार दिसतात, बरोबर? आता पहा, किती त्रिकोण आहे, ते त्रिकोण कसे काढायचे? हा बरोबर आहे, या ठिकाणी एक त्रिकोण आहे. आता या ठिकाणी एक आणि दोन, दोन आणि एक
तीन.
म्हणजे किती त्रिकोण झाले? हे दोन दिसतात ते दोन आणि हा पूर्ण जो आहे तो एक त्रिकोण, बरोबर? आता या ठिकाणी पहा, एक, दोन, तीन, चार. मग या ठिकाणी किती त्रिकोण आहेत ते काढण्यासाठी पहा, जसजसे त्रिकोणाची संख्या वाढती तसं तसं आपल्याला त्रिकोण मोजणं काय होतं, अवघड जातं. मग त्यासाठी एक ट्रिक आहे, त्या ठिकाणी एक क्लुप्तीचा वापर आपण करायचा आहे. तर कशा पद्धतीने लिहायचं आहे ते? तर पहा, किती त्रिकोण आहे तिथं? संख्या शेवटचा अंक किती आहे?
चार.
चार. आणि त्याच्या पुढचा पाच.
पाच.
त्याला काय करायचं? गुणिले पाच छेद दोन. काय करायचंय? तर पहा, जेवढे आपल्याला त्रिकोणाची जेवढी संख्या दिली ती संख्या घ्यायची. आत्ता लिहू नका कुणी, थोडं थांबा. आणि त्याच्या पुढचा अंक घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला चार या ठिकाणी आपला शेवटचा अंक आहे आणि त्याच्या पुढचा कितवा अंक घेतला आपण? पाच. म्हणजे चार गुणिले पाच. आता यांचं बघा, भागिले दोन केलं, बे दुने चार, पाच दुने दहा. म्हणजे या ठिकाणी किती त्रिकोण आले? 10. किती आले? 10 त्रिकोण आले. म्हणजे जसजसं त्रिकोणाची संख्या वाढती तस तसं आपल्याला काय होतं, त्या ठिकाणी त्रिकोण मोजण्यासाठी अवघड होऊन जातं. आता पहा, आणखी एक वेगळ्या पद्धतीने प्रश्न असतो. आता या ठिकाणी काय करायचंय? एक दोन नंबर द्यायचा आहे. इथं पण एक दोन नंबर द्यायचा आहे. दोन आणि एक इथं दोन आणि एक तीन, आणि ह्या दोन्हींची बेरीज करायची.
तीन.
किती आली? सहा. आपण सरळ पाहिलं का म्हणतो की चार आहे, पाच आहे, परंतु अशा पद्धतीने जर सोडवलं तर आपलं ते गणित चुकत नाही. आणखी पहा, अजून आपल्याला दुसरं त्रिकोणाची संख्या पहा वाढवली आपण याच्यासारखेच.
किती रेषा दिल्या तरी फक्त नंबर टाकायचे. इथं 3 3 3 3. किती आली संख्या? बेरीज किती आली यांची? 12. किती आली? 12. आता पहा, थोडस वेगळं आहे. पहा आता थोडस मोठं उदाहरण, वेगळं थोडस. आता या ठिकाणी असं उदाहरण आल्यानंतर तुम्हाला विचारलं जातं त्रिकोणाची संख्या सांगा, त्यावेळेस याला नंबर द्यायचे 1 2, इथे पण 1 2 नंबर द्यायचे आणि जसं मी खाली सांगितलं त्या पद्धतीने नंबर देऊन घ्यायचे आणि तोच फॉर्म्युला म्हणजे तेच सूत्र कोणतं सांगितलं होतं मी की 6 त्याच्या पुढचा अंक 7 भागिले 2. आणि याच्यासाठी काय सांगितलं होतं, त्यांची बेरीज करायची, बरोबर. आता पहा, बे त्रिक 6, 7 त्रिक 21 आणि 3 आणि 3 6. किती आली त्रिकोणांची संख्या? 27. किती आली?
27.
लक्षात आलं? म्हणजे अवघड गणित वाटलं, इथं वाढवलं आणि हे वेगळं केलं की तुम्हाला वाटतं अरे हे वेगळंच आहे मॅडम, मी वेगळंच शिकवलं होतं. तर गोंधळ करायचं नाही, ज्या पद्धतीने सांगितलंय त्याच पद्धतीने उत्तर आपल्याला काढायचं आहे. आता पहा, आपल्याला एक प्रश्नपत्रिका सोडवताना एक प्रश्न आला होता. पहा, असा प्रश्न आला होता. तर पहा, लक्ष द्या, हा 1 2 3 आणि पूर्ण एक किती झाला? 4. म्हणजे याच्यामध्ये किती आले? 4 त्रिकोण. त्याच पद्धतीने आतला पण आहे, आतल्या याच्यात पण किती आले? 4 आणि हा सिंगल एक. म्हणजे किती त्रिकोण झाले या ठिकाणी? 9. किती झाले? 9 त्रिकोण. म्हणजे वेगळी आकृती आली तर थोडंसं इथं पाहायचंय कशा पद्धतीने सांगितलेलं आहे. हे त्रिकोण जर आले तर या ठिकाणी एक अंक वाढवायचा आहे, भागिले 2 करायचे. लक्षात आलं? पहा, त्रिकोणांची संख्या याच्यावर आधारित असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. समजलं सर्वांना?